हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. सकाळी सकाळी आमची वहिनी इकडं भाकऱ्या करत होती. वहिनी आमच्या इतक्या छान भाकरी करते ना चुलीवरती, अगदी तिच्या भाकरी एकसारख्या असतात आणि इतक्या इतक्या चविष्ट लागतात, म्हणजे खूप असं छानसं असं पीठ मळून वहिनी भाकरी करते आणि अजिबात चुलीला वगैरे लावून ती असा म्हणजे हे काढत नाही, फुगा वगैरे काढत नाही भाकरीला. तिची चांगली भाकरी की नाही असं तव्यामध्येच फुगते. तर हा जो व्हिडिओ आहे हा मे महिन्यातला आहे आणि आज आमच्या वहिनीची ॲनिव्हर्सरी आहे. आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, माझी मोठी वहिनी आहे, मोठा भाऊ, त्याच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. बघू आम्ही छोटासा काहीतरी कार्यक्रम करायचा असं ठरवलं आहे संध्याकाळी. बघू आता संध्याकाळी काय छोटंसं कार्यक्रम होत आहे, कारण की काहीतरी शेतात पण जायचं आहे सगळ्यांना, वहिनीला वगैरे, आणि आम्ही काहीतरी छोटंसं सेलिब्रेशन करावं असं चैतू आम्ही वगैरे असं ठरवलं आहे. म्हणजे छोटा केक वगैरे, आणि गावाकडे काय इतका मोठा असं काय हे करत नाहीत आणि आम्ही पहिल्यांदा करणार आहोत बरं का. वहिनींचा लग्नाचा वाढदिवस जो आहे ना तो पहिल्यांदा सेलिब्रेट करणार आहोत. आणि आज मदर्स डे पण आहे बरं का, त्यानिमित्ताने की नाही चैतूनं असं आणि मी पण असं ठरवलं की चला आपण मदर्स डे प्लस की नाही वाढदिवस सेलिब्रेट करूया. त्याच्यानंतर चैतू आमची की नाही खूप छान स्वयंपाक करते बरं का. तिला सगळ्या प्रकारचा स्वयंपाक येतो, व्हेज नॉनव्हेज, भाकरी चपात्या फक्त थोड्याशा जमत नाहीत तिला. नॉनव्हेज व्हेज स्वयंपाक आवडता का नॉनव्हेज आवडताय का लागलं?
दोन्ही बी आवडतात.
करू कसं मटण कसं आवडत नाही ग. तर आमची मोठी म्हणजे हा माझा मोठा भाऊ आहे आणि आमची वहिनी, आज त्यांच्या लग्नाचा एकोणीसावा वाढदिवस आहे. तर आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करतोय आणि पहिल्यांदाच करावलं आमची वहिनी आणि बाबूचा आमच्या वाढदिवस. आम्ही बाबू म्हणतोय मोठ्या भावाला आमच्या, माझ्यापेक्षा मोठा आहे हा, आणि आमची वहिनी मोठी वहिनी. चला करूया, छोटासा केक आणलाय आम्ही. पाणी आणणार ग.
अहो म्हणता
Were involved in the hijack of I T eight one four and the Pulwama blast.
मुंबईचा पोरगा आला त्यात नो गाव.
अगं बरोबर आहे ते तुझं कसं
काय अगं त्या बाबू टावेल.
ग ग घरात नसो.
अखेर शनिवारी दुपारी पाकिस्तानच्या डीजीएमओंनी भारतीय डीजीएमओंना फोन केला. I repeat the message on hotline from my counterpart in Pakistan, seeking my willingness.
बाबू तसंच घरी बाबा.
to communicate that my communication with the Pak D G M O was conducted at fifteen thirty-five hours yesterday and resulted in
चला आता काय
नाही.
कलरच नाही त्यात.
घरातली घातली लग्नाला.
तर ही आता धाकट्यात नंदुबाई ओवाळतायत.
हे माझं नको सोडू नको, नको ग माझं.
धाक
औक्षवंत व्हा, यशस्वी व्हा, चांगला संसार करा, आयुष्यभर जोडीन राहा, एकमेकाची साथ देवा.
हो. Happy anniversary
Anniversary to you.
happy anniversary to you. आता वहिनी भरव रे बाबू, भरव रे ते वहिनी.
ती खाल वा किती नवरा.
चला, आमची
हा.
घे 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 खा बा.
दीदी मुलगी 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 भरवत आहे आपल्या मम्मी पप्पांना.
ये की खाऊ.
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण की,
सकाळी विश केलो की.
आता पण म्हण की. अगं म्हण हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण, नमस्कार कर, भेट.
हॅपी अॅनिव्हर्सरी आई, हॅपी मदर्स डे.
हा असं
अहो आमचा फोटो काढ गे.
हा, भेट आता मदर्स डे की मला भेट की आईस. हा,
खाल पाय कर कर
आणि आज की नाही मदर्स डे पण आहे म्हणून आम्ही छोटस त्याच्यातच चाललंय आमचं सेलिब्रेशन. आई आमच्या हॅपी मदर्स डे आई, मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मुख्य आईचे आमच्या लई मोठे उपकार माझ्यावर आहेत. पुनर्जन्म दिला तिला मला आईला आमच्या, म्हणजे मला जे शुगर वगैरे झाली होती ना ती आईमुळेच आमच्या मला समजली आणि दुसरं जीवनदान दिले मला आईला आमच्या.
ही दोन सेम हात.
आधी काय
औक्षवंत व्हा, चांगलं राहावा, दीर्घायुष्य व्हा, आरोग्यदायी व्हा, या देवाच्या चरणी प्रार्थना.
आणि इथनं पाठीमी कसं चांगलं दोघं जण राहिले तसं राहावा, एकमेकाची साथ देवा,
मस्त भारी आई वडील आमचे. धर गाई
जरासा दिलं वा.
आयुष्यभर एकमेकाच्या सोबत राहा.
धर, दादा भरवला
अगे
बरं कर.
इकडे वा फोटो कडवा बरवाय का विकास.
हा गडबडीत घातली मग एकदा.
हा थांब भाऊ, थांब की खनी फोटो खुलल्यात नाही दादा, थांब का.
जरा का दादा फोटो गुल्यात बघ की.
हा थांब दादा.
थांब जरा. लेच ना दा.
हं.
पाऊस चालू झालेला आहे.
ये किती छान.
बैल बाहेर भरलं.
हा लई पडत आहे ना जर तेवढा धरा ना. हा तेवढा जरासा पडणार ना.
हे कसली भरलं हे?
भिजलं भिजलं तिथे भिजलं.
जरासं जाणार लगेच येणार आणि. किती छान.
मेरा तरी.
संध्याकाळी माझ्या जिवलग मैत्रिणीला भेटायला गेले. ही जी मैत्रीण आहे ना करुणा, हिचं नाव करुणा आहे आणि आम्ही जवळजवळ बावीस वर्षांनी भेटतोय. सोम आमचा तीन महिन्याचा होता तेव्हा हिचं लग्न झालेलं, म्हणजे आता जवळजवळ बावीस वर्ष झाली या गोष्टीला. या की फोटो घेऊया आम्ही.
व नको बाई घाण.
हो या.
ही कोण आहे? काय म्हणणार ताई?
हे हा, ओरिजिनल ह्या सुंदर आहेत का आम्ही? जरा व्हिडिओ मध्ये सांगा बघा कोण सुंदर आहे. ह्या की नाही ओरिजिनल सुंदर, ह्याला सुंदरता म्हणतात.
मेकअप पिकअप काय तर करू नको.
काय गरजच नाही तुम्हाला पावडर लावायची तर.
हो, ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे.
एवढ्या गोऱ्या पण छान आहे तुम्ही. हो, कधी म्हटले मी. ये किती दे हे आमचं घे गादी, तुम्ही यामध्ये.
ये ग. हो या ग, सगळे या.
नाही, आधी आपला घेऊया फोटो.
आमच्या फोटो.
हा.
दोघं बी बसाले.
राहुलाची बायको प्रेमाची सून ग.
तुम्ही दोघं डब्बल तीन एवढं, तुम्ही तिघी जणी बी बसले.
बस गं बसणे.
काय लावू?
लाव बा इकडे.
खटे.
दुरी.
इकडे लाव. माज लाव.
असं आम्ही लहान असताना करी ग.
हो, तसं लहानपणीच्या आठवणी म्हणा की.
ए झुलो ग, झुलो ग. ए चलताय. ए गाणी म्हणू ग नागपंचमीची.
काय काय ते? आणि मग नागपंचमीच व्हिडिओ ठेवा तुम्ही. मिली गई.
हसू हसू आम्ही मगापासून आले, नुसतं हसून हसून दमलो.
याच्यावर हुसायचंच बाई.
आणि ह्या वहिनी लई भारी आहेत बरं का, एवढ्या मजेशीर आहेत ना, कॉमेडी आहेत नुसत्या.
ते झालं जरा हे पहिल्याच रूप जाऊ देते.
थांब ग, थांब ग, थांब ग.
मांस मांस वितळून बसणार सगळं.
आणि करून आता लई बारीक झालंय.
होय.
कुवेतला होती बरं का ही, फॉरेनला होती राहायला.
अगं आता इंडियन बॉडी आली आता.
आता इंडियन बॉडी झाली याची.
होय.
फॉरेनला होती तर लई जाड होती.
टीम टीम पडाव.
शाळेतल्या आम्ही खूप जिवलग मैत्रिणी. आता शाळेतल्या आठवणी काढून इथं थोडस जुन्या आठवणीने एन्जॉय करायला ग.
जुन्या जुन्या पाळणा हाय.
पुढे थोडं जमलो. तर अशी ही माझी शालेय वर्ग मैत्रीण, हिला भेटून इतकं भारी वाटलं. इतक्या वर्षांनी तिला भेटणं म्हणजे माझ्यासाठी एक मोठं स्वर्गसुख होतं. खूप छान वाटलं. आणि मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.